हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 24 मार्च वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून होळी हा सण आपण साजरा करत असतो. त्यासोबतच या दिवशी होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य सुद्धा अर्पण केला जातो आणि या दिवशी अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला उद्या होळीच्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, गरिबी आपल्या घरामध्ये नावाला सुद्धा उरणार नाही आणि घरातील इडापिडा, अदृश्य शक्ती, अडचणी या सुद्धा नष्ट होतील आणि त्यासोबतच आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सर्वप्रथम जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा उपाय तुम्हाला उद्या होळीच्या दिवशी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत करायचा आहे. तुम्ही 4 वाजेपर्यंत हे फळ कधीही आपल्या घरामध्ये आणू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा 4 वाजेपर्यंत हे एक फळ तुम्हाला तुमच्या घरी नक्की घेऊन यायचं आहे. तर हे जे फळ आहे तर ते म्हणजे धोत्र्याचं फळ. आपल्याला होळीच्या दिवशी धोत्र्याचं फळ आपल्या घरामध्ये आणायचं आहे. धोत्र्याचं फळ तुम्हाला होळीच्या दिवशी घरामध्ये आणायचं आहे. बघा, कोणत्याही फुलाच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला इझिली हे फळ मिळून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला जर झाड असेल तर तिथून सुद्धा तुम्ही हे फळ आणलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला फुलांच्या दुकानामध्ये सुद्धा मिळेल किंवा आजूबाजूला झाड नसेल किंवा कोणत्याही महादेवाच्या मंदिरामध्ये गेला आणि तिथून सुद्धा हे फळ तुम्हाला आणलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही कुठूनही हे फळ आपल्या घरामध्ये आणू शकता आणि आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे. यानंतर तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायची आहे. आता हळद घेतल्यानंतर तुम्हाला त्या हळदीची पेस्ट बनवायची आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल टाकू शकता, थोडंसं गोमूत्र टाकू शकता किंवा फक्त पाणी टाकून ही पेस्ट केली तरीही चालेल. ही पेस्ट तुम्हाला बनवायची आहे आणि यामध्ये तुम्हाला हे फळ बुडवायचं आहे. संपूर्ण बाजूने याला हळद लागली पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला हे पिवळं बनवायचं आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे फळ आहे तर ते तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला या फळाला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये हे फळ ठेवायचं आहे.
त्यानंतर होळीचं जेव्हा दहन करण्याची वेळ असते किंवा होळीची जेव्हा आपण पूजा करणार असतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामधनं धोत्र्याचं फळ जे आपण ठेवलेलं आहे तर ते प्लेट तुम्हाला उचलायचे आहे. संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. तुमच्या घराचे जे प्रत्येक कोपरे आहेत, म्हणजे तुमच्या घराचे जे प्रत्येक कॉर्नर आहे तर तिथे तुम्हाला टच करायचं आहे, कोपऱ्यामध्ये खाली ठेवायचं आहे, पुन्हा उचलायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये हे फळ फिरवायचं आहे. फळ फिरवल्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून खाली पायापर्यंत अशा पद्धतीने 7 वेळेला हे फळ तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा तुम्हाला 7 वेळेला वरपासून खालीपर्यंत अशा पद्धतीने उतरवायचं आहे आणि हे फळ तुम्हाला परत तुमच्या घरामध्ये आणायचं नाहीये, तुम्हाला बाहेर घेऊन जायचं आहे आणि जिथे तुमची होळी पेटलेली आहे तिथे तुम्हाला हे फळ घेऊन जायचं आहे आणि हे फळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचं आहे. होळीमध्ये अर्पण तुम्हाला करायचं आहे आणि होळीमध्ये अर्पण करत असताना तुमच्या घरामधली नकारात्मकता, कुटुंबामधले जे सदस्य आहेत त्यांना जर काही वाईट वगैरे नजर लागलेली असेल, दोष लागलेले असतील किंवा आजारपण असेल किंवा घरामध्ये सतत भांडणं, मतभेद, कलह होत असतील, घरामध्ये काही वाईट शक्ती असतील, अदृश्य शक्ती असतील आणि त्याचा परिणाम तुमच्या घरावरती होत असेल तर हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. त्यामुळे 100% तुमच्या या सगळ्या अडचणी दूर होतील आणि या सर्व अडचणींचा प्रभाव सुद्धा तुमच्या घरातील व्यक्तींवरती पडत असेल तर तो सुद्धा दूर होईल. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे दोष असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर ते सुद्धा घरातनं बाहेर निघून जातील आणि घराची आपल्या भरभरून प्रगती होईल. घरातील कर्त्या पुरुषाची सुद्धा म्हणजे आपल्या पतीची सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल आणि त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. धोत्रा हे जे फळ आहे तर ते अतिशय विषारी म्हणून मानलं जातं आणि याचं सेवन केलं जात नाही. धोत्रा हे फळ विषारी असल्यामुळे त्यामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचे अतिशय जास्त प्रभावी असे गुणधर्म असतात. अमावस्येच्या दिवशी धोत्र्याच्या फळाचे अनेक उपाय केले जातात. पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा धोत्र्याच्या फळाचे अनेक उपाय केले जातात आणि म्हणूनच धोत्र्याचं फळ आपल्या घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, अदृश्य शक्ती, वाईट शक्ती या निघून जातील आणि घराचं गोकुळ होईल. तर त्यामुळे उद्या होळीच्या दिवशी बघा हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे आणि होळी आहे, त्यासोबतच चंद्रग्रहण सुद्धा आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये हे फळ नक्की घेऊन यायचं. बऱ्याच वेळेला आपण घरामध्ये कष्ट मेहनत करत असतो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यासोबतच घरामध्ये भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये एकमेकांचे सदस्य दुश्मन बनलेले असतील, एकमेकांपासून काही गोष्टी लपवत असतील, घरामध्ये जर एखादी वाईट शक्ती असेल, अदृश्य शक्ती असेल किंवा काही निगेटिव्हिटी असतील, यासारख्या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर या उद्या होळीच्या दिवशी तुम्हाला वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण जी होळी साजरी करत असतो तर होळीमध्ये बघा आपल्या घरामध्ये असलेली जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या सर्व होळीमध्ये जळून भस्म व्हाव्यात यासाठी आपल्याला उद्या जास्तीत जास्त उपाय आणि सेवा करायच्या आहेत. तुम्ही जे उद्याच्या दिवशी उपाय कराल, सेवा कराल त्याचा तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.